फ्रेंड्स, मी Priyanka Survase माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत करते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. आणि मी खाली चाललेले आहे, दिंडी आहे, सर्व महिला वगैरे आहेत. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करते, मी तुम्हाला दिंडी वगैरे सगळं दाखवते.
ती रांगोळी धुवून पण द्यायला आणि उडून पण द्यायला हवे, एवढी हवा आहे.
देवाच्या इथं पाया पडण्यासाठी निघालो.
तो नाही का? छान वाटतंय ना?
इथे पालखी.
हम्म.
मस्तकी तो दाणा ठेविला जना स्वप्न माझी काही
दिंडी निघणार आहे.
यांनाही विनंती आपण गोष्टी कट्ट्यावरती यायचं.
खेळ त्याच्यासोबत तिथं उभं राहून. पलीकडे सरक, मी व्हिडिओ काढते. मग इकडे हा, इकडं, ए तिकडं वा. हा खेळा, स्टार्ट.
हे बस पाडताल तुम्ही, बस.
तू खेळ स्वरा, अगं खेळ.
हा खेळा के. ए शिवज्ञा.
थांबा बाई इकडंच. फायनली घरी येऊन पोचले आणि पूर्ण ओले झाले. एवढा पाऊस होता ना, काय सांगू नका, सगळेच ओले झाले. शिवज्ञा, स्वराम आणि पूर्ण ओले झाले. पाऊस भरपूर होता त्याच्यामुळे. तर व्हिडिओ आवडले असेल चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.